कर्णिकनगर एकतानगर भागातील नागरिकांच्या बीटूचा प्रश्न लवकरच सोडवण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा वाडेकर, कादंबरी मंजेली यांच्या प्रचारार्थ कर्णिकनगर इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी कर्णिकनगर एकतानगर भागातील बीटूचा प्रश्न सोडवण्याची मागणी नागरिकांनी केली. त्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना फोन केला आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्णिकनगर एकतानगर भागातील नागरिकांच्या बीटूचा प्रश्न लवकरच सोडवण्याचं आश्वासन दिलं.
नगर, पद्मानगर आणि कर्णिक नगर अशा 3-4 सोसायट्यांचा साहेब B2चा विषय आहे. सरकारी सोसायटी आहेत, अनेक वर्ष राहत आहेत, 30-35 वर्ष झालं विषय मार्गी लागत नाहीये. तुम्ही लक्ष घातलं तर हा विषय मार्गी लागेल साहेब.
कुठल्या कुठल्या नगर आहे?
एकतानगर, कर्णिक नगर सोसायटी आहे, रिटायर्ड लोक आहेत सगळे, जवळपास 1900.
दोन नगर आहे का तीन नगर आहे?
दोन आहेत सर, इकडचे ह्या प्रभागातले दोन नगर आहेत तिकडून.
एकता नगर आणि कर्णिक नगर. दुसऱ्या प्रभागाचं किती आहे?
हो. हा
दुसऱ्या प्रभागाचं काही नगर आहे का?
ना, तिकडच्या कामगारांच्या चाळीतल्या आहेत त्या 13 चाळी आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक नगर म्हणून इथंच.
ठीक आहे.
हा.
खरं तर माननीय देवेंद्र कोठेजींनी विधिमंडळामध्ये 2-3दा हा विषय मांडला आणि कर्णिक नगर, एकता नगर आणि दुसऱ्याही प्रभागातल्या जमिनी ज्या B2 मध्ये आहेत त्या B2 मधल्या जमिनी फ्री होल्ड करून आपल्या तिथे राहणाऱ्या जनतेच्या नावाने, नागरिकांच्या नावाने करून देणे हा विषय सरकारकडे आहे. मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून आपल्याला वचन देतो की मी मंत्रिमंडळासमोर जाऊन या सर्व जमिनी तिथल्या नागरिकाच्या नावाने करून देण्याची योजना तयार करीन आणि आपल्या सर्व जमिनी फ्री होल्ड करून आपल्या नावाने करून देण्याची योजना मी तातडीने करतो आहे. आपण सर्वांना मी आश्वस्त करतो की देवेंद्र कोठेजी यांच्या पुढाकाराने या जमिनी आपल्या नावाने होतील, फ्री होल्ड होतील. तिकडे दुसरे ज्या कामगारच्या चाळी आहेत त्याही फ्री होल्ड होतील. जसं आम्ही वर्ध्यामध्ये रामनगर केलं, परवा राजुरा केलं, त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये सुद्धा या संपूर्ण जमिनी आपल्या नावाने करून देण्याची कारवाई राज्याचा महसूल मंत्री म्हणून मी करेल, एवढंच आश्वस्त मी आपल्याला करतो. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार आपल्या सर्वांना न्याय देईल आणि आपल्या जमिनीचा प्रश्न सोडवून देण्याची जबाबदारी ही माझी आहे.
दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बीटूचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी पाठपुरावा करणार अशी ग्वाही दिली.
परंतु आपल्या आमदार महोदयांनी सातत्याने या लोकांच्या प्रश्नासंदर्भात विधानसभेमध्ये भूमिका मांडली फक्त भूमिका मांडली नाही, विधानसभेमध्ये मंत्र्यांचं आश्वासन घेतलं, मुख्यमंत्री महोदयांच्या समोर हा प्रश्न मांडला आणि हा जवळजवळ 1000 घरांचा जो विषय आहे, 1000 घराच्या मालकांचा जो विषय आहे की त्यांच्या नावावर त्यांची घरं, त्यांच्या जागा, त्यांचे प्लॉट झाले पाहिजेत, ही भूमिका सन्माननीय देवेंद्रजींनी घेतली, आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा केला. मी आज आपल्याला सांगतोय, तुमच्या सगळ्यांचा एवढ्या दिवसाचा प्रश्न येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सोडवण्याची जबाबदारी या राज्याचा व राज्याचे महसूल मंत्री आदरणीय देवेंद्र आपलं बावनकुळे साहेबांनी घेतलेली आहे. परंतु ही जबाबदारी घेत असताना आपल्या सगळ्यासोबत पालकमंत्री म्हणून मी पण स्टेजवर होतो, कोठे साहेब स्टेजवर आहेत. मी आपल्याला शब्द देतोय की येणाऱ्या 3-3.5 महिन्याच्या आत या प्रभागातल्या सगळ्या लोकांच्या घराचा प्रश्न आपण सोडवू, प्रत्येकाचं घर त्याच्या नावावर होईल अशी व्यवस्था आपण उभी करू. ही फक्त निवडणुकीपुरतं दिलेलं आश्वासन नाही, तर दिलेलं प्रत्येक आश्वासन पूर्ण करणारा भारतीय जनता पक्ष आहे. आणि आदरणीय बावनकुळे साहेबांनी असंख्य असे निर्णय घेतलेले आहेत, पण आता निर्णय आपल्या 9 प्रभाग आणि त्याच्या बाजूच्या 12 नंबर मधले असतील आणि आमचे स्वातंत्र्य नगर असेल किंवा कामगार चाळी असतील, या चाळीतले प्रश्न सुटतील.
यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.